उपाशी राहावं लागेल घरात.
हाय. चल खा भाऊजी, बिंदास खा.
भाऊ.
लाज वाटणार नाही तुला? आपणच आणायचा ना आपणच खावायचा.
ये तुला देता.
हा, मला दिसेल ना.
बाईला देऊ नको कुठू.
तुला मला ठाण्याच्या मी बोललो ना तुला मी येता.
जैसे ज्याचे कर्म तैसे.
काकूला ना मम्मीला चुप रे.
दादा बोल बघू. वाचली बाबा. एक चाव दे गो.
नको कुठू.
ठाण्याला कसं तर जेवण वाचा ना.
तो तो खन त्याची जोरला असेल त्यांना खावाली तो आम्हाला घालते आणि तो.
हा कर. होय मम्मी इथं पण अर्धा बर्गर मम्मी एकदाच खाला.
त्याला नरक्याला देवाचा नाही.
मम्मी मम्मी जे.
तेऱ्या करतस.
नको खातो.
थांब ना, अक्का नको. तुझ्या तुझ्या तिकडं तू येऊ नको, झालं तिकडं घे.
देस देस तिला, देस देस देस.
बाबा.
बाई तुला कसला मोठा खाली तुम्ही मला काटके दे ना.
कसला मोठा आकेला बघ.
का?
यांनी उष्ट गेले.
तुझं तुझ्या याच्यावर भरोसा नाही का?
मी थांब ना.
मी चाललो Pankaj मी चाललो Pankaj भाऊचन बागीला.
तिने खा नाही तर मी खा ना कर.
एक चाव दे गो.
आज सकाळला नाश्ता केलता.
आपण जाणार ना आपण.
हो, हो, हो.
तू चाव मार ना, तू एकच.
अरे मेंटल इकडचं निघल ना तो.
हा तो निघतो नंतर कर. तू चाव मार मी चाव मार.
अरे मी पण जाऊ कसे.
मला की ती ना ती आत्माच्या पॅटी ओढी तू नुसतं पाव खा.
तू चाव मार ना.
नाही मी इथं इथं बोट ठेवले ना आणि तिथं आहे ना इकडं का मी बोट ठेवले ना.
हा मग आता मी चाव मारून दाखवतो ते तसं बोट ठेवून दे.
अरे तो पॅटी ओढी आत्माची.
हात कर, हात कर मग, हात कर, हात कर.
बायट्या असं ना चाव मारतो, तुला लाज वाटते का? तिचं बर्गर तुम्ही असं ना चाव मारून खपीत घेतले.
मम्मी खपला.
हलकट आहे ह्यो. बाय ती सोना त्याला गुन्हा नाही
नाही खा तू, खा खा खा, नको खा खा.
बायट्या जा आता.
बायकोचे बायकोचा बरोबर नवरा सांगून खण मग बोलवले.
Thank you.
काय बोलता?
बोलवले.
हा ह्याला गेम होता, चल तू.
एक चाव द्या, एक चाव द्या.
आवरा बा.
बाई तुला लाज नाही.
अरे तो ऑलरेडी खाऊन आला सर.
हा. मग पाट्या असं ना चाव मारते तू बिनलाज.
शिरा या देऊ का शिरा तुम्हाला थोडं नको नको बस, बस.
तू नको बाबा.
मी पण काय बोलतो.
ए शिरा देऊ का थोडं तो ना डिश मध्ये?
मग हो शिरा खाता का?
अरे बाबा बाबा बाबा.
बस किती हवरी.
बरोबर देऊ.
काय होता काय केला दादा.
इकडे.
जा जा.
उपाशी राहावं लागेल घरात.
हाय. चल खा भाऊजी, बिंदास खा.
भाऊ थांब, बाकी थांब, थांब, दाखवत होते, आवर दाखवत होते.
हाय दीदी, अर्धा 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 सांगला ना तुला, अर्धा सांग, अर्धा सांगला ना.
कॉम्पिटिशन.
आले पण तरी द्या, मेहनत करायची नाही.
भाऊजा ते वरले असं काही त्या चाटायला जायचं.
चलो.
हा बाईला.
बाईला म्हणजे बाईला सांगले ना इकडं हो इथं.
गलास म्हणजे गलास मी घेऊन टाकू तो.
चल.
नुसती
एक घोटच्या चक्करमध्ये.
त्या साड्या त्या
दीदी देवाला घाबर, देवाला घाबर.
पाणी आहे.
हे असं असते काही बाय पाहुणे असली काही किचन मध्ये अशी होत घेते कशी बारीक बोली सांगा. तो भक्ती चालली कुठे? ए गुड्डू, गुड्डू बाय बाय.
बाई एक गोष्ट नोटीस केली
हो मॅचिंग.
बाई,
Bye bye.
गाय एकाची बाय बाबा.
Bye bye.
Bye bye.
राहा तुम्ही. राहू.
नको नको, जा जा जा.
कुठून नेक्स्ट टाइम हिला घेऊन ये येताना.
आजच नाही सांगला तिला, तेव्हा सांगलं.
चिनू येत नाही आता.
होय, तुम्ही दोघे इथेच राहा, येऊ नका. गाडी गाडी चला चला, वरती कुठली रूम घ्यायची आपल्याला?
आम्ही राहू, आम्ही राहू.
एकच आहे तुमच्या हिशाला, एकच आहे.
नाही, मम्मीची आहे, खाली आहे.
हो.
नाही, माझी रूम घेऊ शकता, माझी रूम घेऊ शकता, पण साफसफाई करायला लागेल.
मॅचिंग मॅचिंग खाली दोन आणि वरती तीन आणि आमच्या यांना देव मम्मीला.
नको ते आम्हाला साफ करताना जाम टाइम होईल, नको आम्हाला.
माझी, हा माझी वाली घ्या.
तुझी रूम नको बोलते. या तो एक दिवशी सावकाश.
तुम्ही थांबा. काय करते तू?
मिन ना.
हो, येईल येईल, नक्की येईल.
बाय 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 बाय. जा तू, जाताना बस चांगली दिसते, जा.
मग आता काय, तसाच गेलो उज्जैन.
थांब 2 मिनिटं.
ट्रॅफिक मध्ये अडकलो ना, खूपच अडकलो ना.
जाम ट्रॅफिक 2 तास.
आमच्याकडे गाड्या, आमच्याकडे कसं आहे माहितीये का, लोक आमच्याकडे सगळे श्रीमंत आहेत ना, प्रत्येकाकडे गाड्या आहेत ना, त्यामुळे रस्त्यावर गाड्या जास्त निघतात आणि ट्रॅफिक होते. तुमच्याकडे गाड्या नाही ना तुमच्याकडे.
ट्रकच होत्या काय ग, ट्रकच होत्या नुसत्या.
आमच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, आमच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत म्हणून. <laughs>
या परत पुरसुटशी.
Bye bye.
Bye bye
Bye bye bye.
bye bye.
सो चलो Akshay, how are you?
I am fine.
Oh my, <laughs> तुला समजला नसेल ना, हावरी हावरे नाही, how are you. Sir तू आर्ट्सवाल्यांना नाही समजत ते. चल ये अक्षात.
ये ये.
नंबर प्लेट पडलेली आहे गाडीची.
ती मुद्दाम तुम्ही कडले असेल.
बाई, तू गाडी इकडला मग तू चालू केले.
स्वतः ते पप्पांनी बघा उंदीर गुतवायला सापळा लावलेला आहे. त्या काय
जो टोकून खाली पडते ना, ढिल्ला असते तो त्याच्या ना.
मग ते काय खोबरा?
काही पण जाय असेल ते टाईट झाला आता.
हा मामा. सो आता हा पिंजरा कुठं लावाल? गाडीजवळ, कारण उंदीर इथे कुठे इथं. सो गाडीजवळ पिंजरा लावतात, म्हणजे जो उंदीर येतो गाडीची वायर खायला, तो वायर खाण्यापेक्षा बाबा डोसा खा. <laughs> चपात्यांना भाकरींची मेहनत वाचवायची सगळ्यात सोपी आयडिया.
थांब ना.
आऊ भाकरी चपात्या बनवायला लागतात, मेहनत लागते, म्हणून सगळ्यात सोपा उपाय आहे घावणे बनवा, टेन्शन नाही. पण तुला हे समजत नाही, त्याच्यापेक्षा ही जी मेहनत असते ही वाढते त्याचा क. अरे वो तो टॉप फ्लोर में क्या कमाल विचार है, वो टॉप फ्लोर तो है ही नहीं सोचने के लिए. पप्पा भाकरींची मेहनत वाचते म्हणून ती घावणं बनवते का नाही? <laughs> आता मम्मीला सांगून भाकरी करायला. किती वर्ष होली मम्मी त्याच्या भाकरी नाही खाल्या. हा मा बरोबर का नाही? हा मी लास्ट टाइम भाकरी का बनवलेली आहे तुम्ही? ओ माऊली नाही, पंतही भाकरी शिकले तेव्हापासून भाकरी नाही बनवली आहे. किती?
2006 पासून बाकी.
2006 पासून भाकरी नाही बनवल्या. <laughs> चलो मस्त पैकी. बाबो दोघी पोरी बनवायच्या नाही, ही पोरग बनवते. हा
काय खाते?
गावन. <laughs>
का बनवते त्या?
तर गाईज आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ॲक्च्युली सकाळपासून आज मी थोडं बाहेर गेलेलो, त्यामुळे मी सकाळपासूनचा ब्लॉग नाही घेतला. मी दुपारनंतर मी ॲक्च्युली उठलोच दुपारी आणि दुपारनंतर मी बाहेर गेलेलो, त्यामुळे मग मी ब्लॉग नव्हता घेतला.
आणि संध्याकाळी गुड्डू येणार होती. सो मग डायरेक्ट आमची मस्तीच चालू झाली. <laughs> सो मस्ती कशी वाटली? दोन बर्गरच्या मागे आम्ही चौघंजणं शिस्तीत खायला गेलो असतो तर वाटण्याला खूप छान आलं असतं, पण नाही, आम्हाला मस्ती जास्त इम्पॉर्टंट होती आणि आम्ही मस्तीच करत असतो. आम्हाला असंच खायला आवडतं, मस्ती करत एकमेकांकडून हिसकावून. त्याच्याने मस्ती पण करता येते आणि मजा पण येते. सो चलो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.